घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 19 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये ऐश्वर्या फोन विसरून गेल्यामुळे आता इकडे ऋषिकेशच्या समोर ऐश्वर्याच्या कारस्थानांचा कच्चा चिठ्ठा समोर आलेला आहे आणि त्याच वेळेला संपतचा फोन आल्यामुळे इकडे आता ऋषिकेशच्या डोक्यामध्ये चांगले संशयाचे किडे वळवळायला लागलेले आहेत आणि या सगळ्यामुळे आता मालिका काय टर्न घेतले, सौमित्र आणि ऋषिकेश हे आमनेसामने येऊन सगळ्या सत्याचा कसा उलगडा करणार, सगळं सगळं इकडे आजी सांगत असते मोठ्या मनाने, नानासाहेब तुमच्या दोन्ही मुलांना तुम्ही माफ करून टाका. केलं का माफ? तुम्ही तुमचं मन मोठं करा आणि या दोघांना माफ करा, त्यांना एक संधी द्या. नानासाहेब म्हणतात, संधी? कसली संधी? यावरती आजी सांगायला लागते, या दोघांना एक चांगलं आदर्श सून आणि मुलगा बनण्याची संधी द्या. यावरती नानासाहेब सांगतात, संधी? या संधीची खरंच गरज नाही आहे, पण खरं सांगायचं तर तुम्हाला सुधारायचं असेल ना तर तुम्ही या सगळ्यामध्ये आता जानकी आणि ऋषिकेश यांच्याकडे पहा, ते दोघंजणं कसं वागतात ते बघा आणि त्यानंतर त्यानंतर तुम्हाला समजेल आदर्श सून आणि मुलगा काय असतं ते. आता निघा इथून. यावरती आजी म्हणते, निघा म्हटले तर नानासाहेब, चला निघा बरं इथून. बरं नानासाहेब, तुम्ही माफ केलं का यांना? यावरती आता नानासाहेब सांगायला लागतात, आई तुम्ही पण निघालात ना तरीसुद्धा चालेल. यावरती आजी सांगायला लागते, कसं आहे, छोटी लेकरं आहेत होती, तुमचीच आहेत ना, तुम्ही नाही त्यांना माफ करणार तर कोण करणार? यावरती आता नानासाहेब म्हणतात, मला वाटतंय की तुमचं इथलं काम झालं असेल ना तर तुम्ही निघा. यावरती आजी म्हणते, सुमित्रा कुठे आहे? यावरती नानासाहेब म्हणतात, काय माहिती, दरवेळेला या दिवशी या वेळेला कुठे बाहेर जाते ती, रोज या वेळेला बाहेर जाते, तुमची मुलगी आहे ना, तुम्ही या सगळ्यामध्ये विचारा तिला कुठे जाते ती. आजी म्हणते, काय दरवेळेला बाहेर जाते? इकडे तोपर्यंत सारंग आणि ऐश्वर्या बाहेर उभं राहून हे सगळं ऐकत असतात आणि आता इकडे नानासाहेब काही माफ करायला तयार नाहीत हे त्यांना समजतं आणि अजून एक गोष्ट समजते की सुमित्रा या सगळ्यामध्ये आता या वेळेला कुठेतरी बाहेर जाते आणि त्यामुळे मग आता इकडे ऐश्वर्या सारंगला म्हणायला लागते, काय चाललंय नक्की, म्हणजे या वेळेला आई कुठे बाहेर जात असतील? यावरती आता इकडे ह्या दोघी जणी गप्पा मारत बसलेल्या असतात. सुमित्रा आणि जानकी घरामध्ये कोणाला कळायला नको की आपल्यामध्ये प्लॅनिंग चालू आहे म्हणून दोघी जणी गप्पा मारत बाहेर बसतात आणि त्यावेळेला सुमित्रा थोडीशी उदास असते. तिला जानकी समजवत असते की आई तुम्ही नका बरं चिंता करू, कसं आहे ना, शर्वरीवंश आणि मालती काकी आहे त्या दोघींचं जमेल, म्हणजे मालती काकी आत्ता जरी बोलल्या ना तरीसुद्धा त्यांच्या मनामध्ये तसं काही नसणार आहे हो, तुम्ही नका चिंता करू. यावरती सुमित्रा म्हणते, नाही ग, म्हणजे सगळ्यांच्या आपल्या सुनेकडून एक बेसिक अपेक्षा असतात की आपल्या घरात पाळणा हलावा, आपल्या सुनेने आपल्या नातवाचं तोंड दाखवावं, पण कसं आहे या अपेक्षांच्या पेक्षा ना त्या जे टोमणे मारतात ना ते टोमणे मला नाही आवडले. त्या मला काही बोलल्या ना तरीसुद्धा चालतील, पण शरूला टोमणे म्हणून त्या ज्या प्रकारे आता इकडे तिला त्रास देतात ना मला त्याचं खूप वाईट वाटतं. म्हणजे नॉर्मल त्यांनी बोलावं, त्यांच्या अपेक्षा सांगाव्या, पण असे टोमणे नाही मारावे असं म्हणत तिकडे घडलेला सगळा प्रकार सुमित्रा जानकीला सांगायला लागते. त्यावरती जानकी म्हणते, नका तुम्ही काळजी करू, हे बघा काही दिवसात होतील सगळ्या गोष्टी नीट, विक्रांत भाऊजी आहेत ना ते ना त्यांचं शर्वरी वंसांवरती खूप प्रेम आहे. यावरती सुमित्रा म्हणते, हो ग, विक्रांतचं प्रेम असलं तरीसुद्धा फक्त नवरा बायकोचा दोघांचा संसार होत नसतो ना. या सगळ्यामध्ये सासू सासरे, नणंद, दीर या सगळ्यांना समजावून घेणं, सांभाळून घेणं पण गरजेचं आहे ना. आणि विक्रांत काय करेल ग, बायको आणि आई याच्यामध्ये त्याचं मध्ये उगाचच सँडविच होतं ना. त्याला या सगळ्यामध्ये आता एक कुणाची बाजू घ्यावं हे कसं कळेल? यावरती आता जानकी सांगायला लागते, आई तुम्ही नका काळजी करू, खरंच मी तुम्हाला सांगते की विक्रांत भाऊजी खूप समजूतदार आहेत, ते दोन्ही बाजू समजून घेतील. असं म्हणत जानकी समजवत असताना इकडे आजी बाहेर येते आणि ऐश्वर्या म्हणते, आई आत्ता काय बोलले नाना? नाना सांगत होते ना की या सगळ्यामध्ये आता रोजच्या दिवशी आई बाहेर जातात. आई बाहेर कुठे जातात या वेळेला? यावरती मग आता आजी म्हणायला लागते, कुठे म्हणजे काय, काहीच कळत नाहीये तिचं. यावरती ऐश्वर्या म्हणते, बघा नानासाहेबांना सुद्धा सांगत नाहीयेत, मग त्या बाहेर कुठे जातात हे आपल्याला बघायला पाहिजे. चला आपण अंगणात जाऊन बघूया की नक्की नानासाहेब कुठे जातात ते. असं म्हणत ऐश्वर्या सारंग आणि आजीला घेऊन अंगणात येते, जिथे जानकी आणि सुमित्रा दोघी बोलत बसलेल्या असतात. दोघींच्या गप्पा टप्पा चालू असतात. त्याच वेळेला आई, आई कुठे आहात तुम्ही, आई कुठे आहात तुम्ही असं म्हणत मोठ्या मोठ्यांनी ओरडत आता ती तिकडे यायला लागते. त्यावरती जानकी तो आवाज ऐकते. आवाज ऐकल्यावरती जानकीला आता घाबरते आणि जर का या दोघींनी मला इकडे पाहिलं तर माझं काही खरं नाहीये असं म्हणत ती आता तिकडून पटकन बाजूला जाते आणि त्या झाडाच्या आड जाऊन लपते. ज्या वेळेला झाडाच्या आड ती लपते त्याच वेळेला या सगळेजण म्हणजे आजी येते, सुमित्रा सुमित्रा कुठे आहेस तू, सुमित्रा कुठे आहेस तू? यावरती आता इकडे सुमित्रा पाहते तर जानकी तिकडून गायब झालेली असते. मग आजी म्हणते, अगं असं काय करतेस, नानासाहेबांना मी विचारलं होतं की सुमित्रा कुठे आहे, तर नानासाहेब म्हणतात या वेळेला सुमित्रा कुठे जाते माहीत नाहीये. सुमित्रा म्हणते, काही नाही ग, हल्ली घरामध्ये खूप गरम होतं ना आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मी इकडे बाहेर येऊन बसते. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, हो का? इकडे जानकी विचार करते, नशीब ज्या वेळेला ह्या सगळेजण आले तेव्हा मी इकडे लपून बसले होते आणि ही ऐश्वर्या इतकी धूर्त आहे ना की या सगळ्यामध्ये उगाचच नको नको ते सगळं करत बसेल. पण हिला कसं कळलं असेल आम्ही दोघी बाहेर आहोत ते, आणि आम्हाला दोघींना बाहेर पाहिल्यावरती मग मात्र तिला आता संशय नको यायला. यावरती आजी म्हणते, सुमित्रा अगं तुझ्या सुनेला तुझी किती काळजी आहे, बघ ऐश्वर्या आले बघ. ती म्हणत होती की आई जास्त वेळ बाहेर थांबल्या तर त्यांना त्रास होईल आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता ती इकडे तुला न्यायला आले. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हो आई तुम्ही जास्त वेळ इकडे आता थांबू नका, आत्ताच्या आता तुम्ही आत चला बरं, कारण या सगळ्यामध्ये तुम्हाला बाहेरची थंड हवा बोचेल आणि तुम्हाला त्रास होईल. असं म्हटल्यावर ती सुमित्राला आत घेऊन जाते. पण निघताना तिचं लक्ष तिकडे असलेल्या कपावरती जातं आणि ती विचार करते, हा कप खाली कोणी ठेवला असेल. जानकीने गडबडीमध्ये तो कप लपताना खाली ठेवलेला असतो आणि त्यावेळेला ऐश्वर्या विचार करते, इथे तर फक्त एकट्या आईच होत्या आणि आईच जर का होत्या दोन कप कसे. जानकी हे सगळं पाहते आणि अरे देवा, या सगळ्यामध्ये मी तर आता कप उचलायलाच विसरले. ऐश्वर्या धूर्त असते. नाही नाही, काहीतरी गडबड आहे ही गोष्ट खरी. म्हणजे जर का इथे एकट्या आई बसल्या होत्या आणि कप दोन आहेत म्हणजे आई आपल्यापासून काहीतरी लपवतायत. पण काय लपवतायत, काय लपवतायत हे काही तिला कळत नसतं आणि मग ती घरात यायला निघते. इकडे जानकी विचार करते, नाही नाही, माझंच चुकलं, या गडबडीमध्ये लपण्याच्या मी आता तो कप तसाच ठेवला. ही ऐश्वर्या खूप मोठी धूर्त आहे आणि ही धूर्त ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता काही ओळखण्याच्या आधीच आधीच ना मला सारंग भाऊजींना सगळं सत्य सांगायला पाहिजे. सारंग भाऊजींना या सगळ्यामध्ये आता मला सत्य सांगून त्यांचे डोळे उघडले पाहिजेत की हे ऐश्वर्या तुम्हाला भुलवती आहे आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तुम्हाला वापर करून घेते आहे. जोपर्यंत मी सत्याचा उलगडा सारंग भाऊजींच्या समोर करणार नाही तोपर्यंत मला चैन पडणार नाही, असं म्हणत जानकीच्या मनाचा तिने निश्चय केलेला असतो आणि काहीही झालं तरीसुद्धा सत्य आता सारंग भाऊजींच्या समोर येणार म्हणजे येणारच, असं म्हणत ती बोलत असते. तोपर्यंत ऐश्वर्या रूममध्ये येते आणि सारंग तिकडे येतो आणि ऐश्वर्या कुठे गेला होतात तुम्ही? ऐश्वर्या म्हणते, मला ना या सगळ्यामध्ये अजूनही डाऊट आहे की आई आपल्याशी खोटं बोलतायत. यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही, आई का आपल्याशी खोटं बोलेल? यावरती ऐश्वर्या म्हणते, आत्ता आपण जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा आई काय म्हटलं, मला गरम होतंय म्हणून मी एकटी इकडे बसते. पण आई एकट्या नव्हत्या सारंग, तिथे कॉफीचे दोन मग होते. यावरती सारंग म्हणतो, काय बोलताय तुम्ही? यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, हो तिकडे कॉफीचे दोन मग होते आणि ते कॉफीचे दोन मग मी स्वतः पाहिलेले आहेत. यावरती सारंग म्हणतो, आत्ताच्या घडीला तुम्ही जर का आईवरती संशय घेतलात ना तर ते चुकीचं ठरेल. तुम्हाला समजत नाहीये, आपल्याकडून आता उभी राहणारी एक फक्त आईच आहे. त्यामुळे हा काही तुम्ही विचार करू नका आणि हा विचार न करता तुम्ही या सगळ्यामध्ये निवांतपणे थांबा, कारण आई आपल्या बाजूने झाली ना तर कुणा कुणाची आपल्याला गरज पडणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्या म्हणते, पण तुम्हाला समजतच नाहीये, आई जर का आपल्याशी खोटं बोलती आहे तर या सगळ्यामध्ये आता आपण कसं काय त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा? यावरती सारंग म्हणतो, नाही नाही, काहीही झालं ना तरी आईला आपल्या बाजूने वळवून घेणं हेच आपलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, तुम्ही नका इतका विचार करू. आता जरी इकडे सारंग म्हणत असला की आई त्याचा विश्वास आहे तरी ऐश्वर्याचा विश्वास नसतो आणि ऐश्वर्या या सगळ्यामध्ये विचार करते, नाही नाही, या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी जानकीने कुरघोडी करण्याच्या आधीच मला या सगळ्याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. आणि आता ऋषिकेश आणि सौमित्र यांच्यामधली भांडण लावून सौमित्र हाच बॉस आहे हे सत्य समोर आणलं पाहिजे. इकडे नानासाहेब आता ग्रंथ वाचत बसलेले असताना ऋषिकेश येत नानासाहेबांना संपतचा फोटो दाखवतो. नाना तुम्ही याला ओळखता का? यावर नाना म्हणतात, अरे ऋषी हाच तो आहे, यांनीच या सगळ्यामध्ये मला किडनॅप केलं होतं. यावरती आता इकडे सांगायला लागतो ऋषिकेश, हाच तो संपत आहे आणि त्याच्या पाठमोर आहे ना तो त्याचा बॉस आहे, बॉस. मी त्या संपतला तर सोडणार नाहीच आहे, पण त्याच्यासोबत जो कोणी बॉस आहे ना त्या बॉसला पण नाही सोडणार. यावर नाना म्हणतात, नाही नाही ऋषी, तू या सगळ्या भानगडीत पडू नकोस, मला खूप भीती वाटते, तो बॉस खूप डेंजर आहे, बघितलंस ना त्याने मला या सगळ्यामध्ये कसं किडनॅप केलं आणि कसा हे दिलाय ते. नाही नाही, मला या सगळ्यामध्ये खूप भीती वाटते, तो बॉस आहे ना तो डेंजर आहे, तू नको या सगळ्यात पडू. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, त्या त्या बॉसने आपल्याला या सगळ्यामध्ये किती त्रास दिलाय तुम्हाला माहिती आहे ना? आणि मला खात्री आहे हे सयाजीराव आणि ऐश्वर्या यांचंच कारस्थान असणार आहे. या ऐश्वर्यामुळे आपलं घर फुटलं, या ऐश्वर्यामुळे मी आणि जानकी घराबाहेर गेलो, या ऐश्वर्याने तुम्हाला ढकललं, त्यानंतर त्या बॉसने तुम्हाला किडनॅप केलं, आपल्या घरामध्ये किती संकट आलं, मला जेलमध्ये जाण्याची वेळ आली. या सगळ्याचा बदला मी घेणार आहे ना, तुम्ही चिंता करू नका. काहीही झालं तरीसुद्धा त्या बॉसला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. नाना म्हणतात, ऋषी माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, जा लढ बाळा, त्या बॉसला शिक्षा दे. असं म्हणत मग मात्र नानासाहेब सुद्धा आता ऋषिकेशच्या पाठीशी उभे राहत ऋषिकेशला ठामपणे सांगायला लागतात. त्यानंतर ऋषिकेश आता आपल्या मिशनवरती निघतो, मिशन नानांना न्याय मिळवून देणं. तोपर्यंत इकडे आता अवंतिका रूममध्ये ते, सौमी काय झालं, तू इतका डिस्टर्ब का आहेस? यावरती सौमित्र म्हणतो, अवंतिका मला खरंच कळत नाहीये दादाच्या वागण्याचं काय गूढ आहे ते. यावरती अवंतिका म्हणते, काय झालं सौमी? त्यावरती सौमित्र म्हणतो, मी ज्या वेळेला तिकडे एका केसच्या संदर्भात गेलो होतो ना, त्यावेळेला तिथे आता दादा आला होता आणि त्याला मी काही विचारणार तर तो तिकडे कोणत्या तरी त्या बॉसला, म्हणजे आता त्याने किडनॅप केलं ना, त्याचा जो कोणी बॉस आहे त्याच्या बॉसला घेण्यासाठी आता इकडे तो आला होता असं तो म्हटला. मला तर काहीच कळत नाहीये की नक्की काय चाललंय ते. आणि मी त्याला विचारायला गेलो ना की तू इकडे का आला होतास, काय आहे, तर मात्र आता तो काही ऐकायलाच तयार नाहीये. तो माझ्यावरती चिडला आणि रागारागात तनतन करत तिकडून निघून गेला. त्याच्या मागोमाग जानकी वहिनी सुद्धा आली होती. त्यावरती मग आता अवंतिका म्हणते, मग जानकी वहिनी काय बोलल्या? यावरती आता सौमित्र सांगायला लागतो, जानकी वहिनी बिचारी त्याला समजवत होती, त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण तो ऐकेल तर ना. दादा काही ऐकायलाच तयार नव्हता. आता दादाने कोणतीही चूक करू नये असं मला वाटतं. म्हणजे या सगळ्यामध्ये जर त्याच्याकडून पुन्हा कोणती मोठी चूक झाली ना, तर जे काही आत्तापर्यंत नीट चाललंय ना, परत सगळ्या गोष्टी आता विस्कटीत होऊ शकतील. पण दादाला कळतच नाहीये की कायद्याच्या कचाट्यामध्ये राहून आता या सगळ्यामध्ये आपण काय करायला पाहिजे ते त्याला समजतच नाहीये की आपण कायदा सोडून किंवा असं आपण बेतालपणे वागून जर का हे काही करायला गेलो शोध मोहीम, तर ती मोहीम आपल्यावरतीच उलटेल हे त्याला कळत नाहीये. आणि मला त्याला कसं समजवू ते कळत नाही. तोपर्यंत अवंतिका म्हणते, काळजी करू नका, जानकी वहिनी त्यांना समजवतील, जानकी वहिनी हुशार आहेत. तोपर्यंत तिकडे आता जानकी येते आणि अरे वा, माझ्या जाऊबाई तर अगदी हुशारच झाल्यात. यावरती अवंतिका म्हणते, मग कुणाच्या अंडर ट्रेनिंग घेते आहे? असं दोघींचं बोलणं चालू असताना इकडे आता सौमित्र म्हणतो, काय झालं, दादा काही बोलला का? यावरती आता इकडे सुमित्रा जानकी सांगायला लागते, कुठे ते तर माझ्याशी काही बोलतच नाहीयेत तर. असं म्हटल्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, ही सगळ्या गप्पा टप्पा आपण नंतर मारूया, पण सध्या ना मी छानपैकी इडली केलेली आहे आणि ती इडली खाण्यासाठी सगळ्यांनी खाली या. असं म्हणत जानकी सगळ्यांना इडली खायला बोलवते. सौमित्र म्हणतो, काय इडली केलीस? यावरती जानकी म्हणते, हो भाऊजी, तुमच्या आवडीची इडली केलेली आहे, लवकरात लवकर खाली या. असं म्हणत जानकी आता सगळ्यांना इडली खाण्यासाठी खाली बोलवते. सगळेजण डायनिंग टेबलवरती येतात आणि तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्या रूममध्ये येते. ऐश्वर्या सौमित्राच्या रूममध्ये येते आणि पाहते तर काय, तिकडे आता सौमित्राचा मोबाईल असतो. सौमित्राचा मोबाईल असल्यामुळे ती भलतीच खुश होते. अच्छा, बरं झालं आज सौमित्र इथे मोबाईल ठेवून गेला, आता मी व्यवस्थित काम करते, असं म्हणत तो मोबाईल हातात घेऊन ती आता डायनिंग टेबलवरती येते. इकडे तोपर्यंत शर्वरी चिडलेली असते आणि त्यावरती विक्रांत म्हणतो, काय झालं? यावरती आता शरू सांगायला लागते, काही नाही, हा प्रॉब्लेम काही संपतच नाही आहे. यावरती आता विक्रांत म्हणाला, तो कसला प्रॉब्लेम? त्यावरती शर्वरी सांगायला लागते, हा काय गावातनं आलेला प्रॉब्लेम आहे ना काल आपल्या घरामध्ये. यावरती विक्रांत म्हणतो, शरू, आई आहे ती माझी. यावरती शर्वरी म्हणते, हो आई आहे मला माहिती आहे, पण या सगळ्यामध्ये त्या जे काही वागतायत ना ते मला अजिबात आवडत नाही आहे. त्या असं कसं वागू शकतात? यावरती विक्रांत म्हणतो, हे बघ, थोड्या दिवसाची गोष्ट आहे ना, तू इग्नोर कर. यावरती शर्वरी म्हणते, थोड्या दिवसाची? त्या तर म्हणतायत नातवाचं तोंड पाहिल्याशिवाय मी जाणार नाहीये आणि तू म्हणतोस थोड्या दिवसाची गोष्ट. नाही नाही, ही थोड्या दिवसाची गोष्ट नाहीच आहे. विक्रांत म्हणतो, जाऊ दे ना, तू नको लक्ष देऊस. यावरती ती सांगते, नाही, त्यांच्या डोळ्यात मला दिसतं, मी त्यांना नातू देऊ शकत नाहीये किंवा मी त्यांचा घराण्याचा वंश वाढवू शकत नाहीये. त्याचं जे काही सल आहे ना ती मला दिसते आणि मला ते सहन होत नाही. आत्ता काय केलं माहिती आहे का, किचनमध्ये सगळ्या गोष्टींवरती नावं डब्यांवर टाकून ठेवलेत. यावरती तो सांगतो, हो, तिची पहिल्यापासूनची सवय आहे. त्यावरती मग आता शर्वरी म्हणते, हो, पण त्यांच्या किचनमध्ये त्यांनी हे सगळं करावं ना, मी आता इकडे असताना माझ्या किचनमध्ये करण्याची काय गरज? प्रत्येक स्त्रीचं किचन हा तिचा तिचा स्पेस असतो ना, मग त्या स्पेसमध्ये तिने काय करावं हे तिने ठरवावं ना. यावरती विक्रांत म्हणतो, जाऊ दे ना, तू कशाला एवढं टेन्शन घेती आहेस? यावरती शर्वरी म्हणते, टेन्शन नाही, तर तुझ्या आई जे काही वागतायत ना त्यामुळे माझं मानसिक संतुलन ठरत चाललंय. कधीच आपल्याला मूल होणार नाही का विक्रांत? विक्रांत म्हणतो, वेडी आहेस का तू? असं का होईल, सगळं सगळं ठीक होणार आहे, असं म्हणत विक्रांत तिला जवळ घेतो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे आता शरूला खूप त्रास होत असतो. हे सगळेजण डायनिंग टेबलवरती बसल्यावरती सगळेजण इडली खात असतात आणि त्यावेळेला सौमित्र म्हणतो, वहिनी, खरंच इडली खूप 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 छान झालेली आहे. त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, हो. आणि त्यावरती अवंतिका म्हणते, वहिनी, सांबारसुद्धा खूप छान झालंय, मला तुम्ही सांबारची रेसिपी द्याल का? यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, ही सांबारची रेसिपी माझी नाहीये बरं का, ही आईंनी मला शिकवले. त्यावरती सुमित्रा म्हणते, हो तर मी तुला सुद्धा शिकवेन हं शर्वरी, अवंतिका ही रेसिपी, असं म्हणत आता इकडे ती अवंतिकाला ती रेसिपी शिकवेन असं सांगत असते. अवंतिका थोडीशी गडबडते. बरं, आता ह्या सगळ्या गप्पा गोष्टी चालू असताना तिकडे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या येते आणि ऋषिकेशच्या बाजूलाच तिकडे आता ब्रेकफास्टसाठी बसते. ऐश्वर्या बसल्यावरती ऋषिकेशच्या डोक्यामध्ये तीन ताड तिडीक जाते आणि तो रागात तिच्याकडे पाहतो. रागारागात तिच्याकडे पाहिल्यावरती तो सांगायला लागतो, जानकी, हिला सांग इथून उठ, ही इथे बसलेली मला नाही चालणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, काय झालं? यावरती आता ऋषिकेश सांगायला लागतो, अजिबात नाही, तू हे असं काही विचारण्याचा प्रयत्न करू नको जानकी, तू आत्ताच्या आत्ता हिला सांग इथून निघून जा.
यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश काय चाललंय तुमचं? ऋषिकेश म्हणतो, मी तुला बोललो ना, जे काही असेल ते हिला आत्ताच्या आत्ता इथून निघून जायला सांग, मला हिच्याशी काडी मात्र काहीच बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ऐश्वर्या, आई मग काय आता आम्ही इथे बसायचंच नाहीये का, तुम्ही सांगा बरं. असं म्हणत ती सुमित्राला या सगळ्यामध्ये आता मध्ये ओढते. त्यावरती इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, या घरामध्ये हे कुकारस्थानं करणाऱ्यांना थारा नाहीये. या घरामध्ये आता एकतर ही इथे टेबलावरती बसून जेवेल नाहीतर मी जेवेन. असं म्हटल्यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, ऋषिकेश तू कशाला स्वतःला त्रास करून घेतोस, हे बघ जाऊ दे सगळं. ऋषिकेश आता उठायला निघतो, त्यावेळेला सुमित्रा त्याला थांबवते, थांब ऋषिकेश असं करू नकोस, भरल्या ताटावरून उठू नकोस. ऋषिकेश म्हणतो, नाही, जे काही तू आणि तुझ्या सुनेने चालू ठेवलंय ना, तुम्हाला या सगळ्यामध्ये यांचा पुळका असेल पण मला नाही. मी या सगळ्यामध्ये काहीही झालं तरी यांची गोष्ट काही ऐकणार नाहीये. मी तुला सांगितलंय ना की एकतर ही या टेबलावरती बसेल नाही तर मी बसेन. त्यावरती आता सुमित्रा विचार करते, नाही नाही, जर का आत्ता या सगळ्यामध्ये मी ऋषिकेशला टेबलावरून उठवलं तर आता ऋषिकेशला वाईट वाटेल, आणि मी जर का ऐश्वर्याला म्हटलं तू जा तर ऐश्वर्याला वाटेल की मी तिच्या बाजूनेच नाहीये. मग जर का हे असं घडलं तर मला माझं नाटक पण करता येणार नाही आणि ऋषिकेशला या सगळ्यामध्ये आता उगाचच उपाशी सुद्धा जायला लावू शकतं. असं म्हटल्यावरती मग सुमित्रा म्हणते, ऋषिकेश तू बस पहिला. ऋषिकेश म्हणतो, हे बघ माझा मुद्दा तोच आहे, काहीही झालं तरी अजूनही माझा मुद्दा बदललेला नाहीये. एकतर ही या डायनिंग टेबलवरती बसून जेवेन नाहीतर मी जेवेन. यावरती मग आता इकडे सुमित्रा म्हणते, तू खाली बस. हे बघ ऐश्वर्या, मला काय वाटतं तू तुझ्या रूममध्ये जा. ऐश्वर्या म्हणते, हो आई ठीक आहे. ऋषिकेश दादांना इतका जर का त्रास होतोय तर या सगळ्यामध्ये मी स्वतः या डायनिंग टेबलवर उठून जाईन. मला या घरामध्ये खरंच भांडणं नको आहेत, उगाचच ही भांडणं तंटा या सगळ्याचा मला सुद्धा वीट आलेला आहे. असं म्हणत ऐश्वर्या नाटक करून तिकडून उठते तर झालं, लगेच बायकोचा बैलसुद्धा बोलायला लागतो, ऐश्वर्या थांबा, तुम्ही एकटीच या ह्याच्यामध्ये जाणार नाही, तुम्ही इथून जाणार असाल तर मी पण तुमच्यासोबत तिकडे येतोय. असं म्हणत सारंग पण हट्टाला पेटतो. यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच जानकी, नाही नाही काही गरज नाहीये, सगळ्यांनी डायनिंग टेबलवरती बसून जेवा. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी तू ऐकलं नाहीस का, मी या आधीच सांगितलंय, जर का या डायनिंग टेबलवरती ही बसली तर मी बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, हे बघ जानकी तू नको हट्ट करूस, ऋषिकेशचं जे मन आहे ते त्याला करू दे, तू उगाचच या सगळ्यामध्ये आता काहीही मध्ये पडू नकोस. आणि ती सांगायला लागते की ऐश्वर्या सारंग तुम्ही दोघंजणं तुमच्या रूममध्ये जा, तुमच्या रूममध्ये जाऊन आता तुम्ही दोघंजणं ब्रेकफास्ट करा, मी तुमच्या रूममध्ये तुमचा ब्रेकफास्ट पाठवते, ऋषिकेश बस आणि खा इथे. असं म्हणत सुमित्रा आता इकडे दोघांना आत पाठवते आणि ऋषिकेशला डायनिंग टेबलवरती बसवते. बरं आता हे दोघंजणं आत जाताना ऐश्वर्या एक युक्ती करते आणि युक्ती करत ती आता सौमित्राचा मोबाईल जो तिच्या हातामध्ये असतो तो मोबाईल मुद्दाम ऋषिकेशच्या बाजूला ठेवून जाते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता ऋषिकेशने तो मोबाईल पाहावा आणि त्याच्यावरती संपतचा फोन त्याने पाहून ऋषिकेशला कळावं की सौमित्र हाच बॉस आहे. हा तिचा घाणेरडा हेतू असतो. मग ऐश्वर्या निघून गेल्यावरती ऋषिकेश ब्रेकफास्ट करायला बसतो. जानकी त्याच्या बाजूला असते आणि अचानकपणे या सगळ्यामध्ये मोबाईलची रिंग वाजते. मग रिंग वाजल्यावरती ऋषिकेश तो मोबाईल हातात घेतो. मोबाईल हातात घेतल्यावर तो म्हणतो, हॅलो. त्यावेळेला तिकडून बाजूने आवाज येतो, हॅलो बॉस, अहो आपलं भेटायचं ठरलं होतं ना, कधी आपण भेटायचं आहे? असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, कोण बोलतोय, कोण बॉस? यावरती संपत फोन कट करतो. पण ऋषिकेश विचार करतो, संपतनी या सगळ्यामध्ये फोन का केला सौमित्रला आणि बॉस का म्हटला? त्याच्या डोक्यामध्ये संशयाचा किडा आता वळवळायला लागतो. काय खरं काय खोटं हे आता जाणून घेण्यासाठी तो उत्सुक असतो. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या संपतला फोन करते, काय रे संपत, काम झालं का? संपत म्हणतो, हो ऐश्वर्याताई, तुम्ही काळजी करू नका, आपलं काम झालेलं आहे. त्यांच्या डोक्यात बरोबर मी आता विषय टाकलेला आहे. ऐश्वर्या म्हणते ग्रेट. आणि मग त्यानंतर इकडे सौमित्र कोर्टात जायला निघतो आणि त्यावेळेला तो ऋषिकेशला म्हणतो, दादा माझा मोबाईल. असं म्हटल्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हा तुझा मोबाईल आहे? तो म्हणतो हो. मग ऋषिकेश विचार करायला लागतो की हा मोबाईल सौमित्राचा खरोखरचा आहे. मग संपतने फोन केलाय त्या दिवशी सुद्धा काळ्या कोटमधला माणूस तिकडे होता, म्हणजे नक्की काय सत्य आहे? ऋषिकेशच्या डोक्यामध्ये संशयाचा किडा वळवळतो. पण या सगळ्यामध्ये पुढे जाऊन ऋषिकेश खरंच सौमित्रवरती आता शंका कुशंका घेत राहणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.